गिरनार पर्वत भगवान दत्तात्रेयाने आपल्या चिरंतन वास्तवाने पुनीत केलेले आणि बारा हजार वर्ष तपाने सिद्ध केलेले स्थान म्हणजेच परिसर गिरनार अशी दत्तभक्तांची अनन्य श्रद्धा आहे. गिरनार पर्वतावर एका ठिकाणी तुम्हाला पेटलेली धुनी दिसेल. आपण जी अखंड धुनी म्हणतो ती हीच होय. ही दत्तधुनी पाच हजार वर्षापासून असलेली अखंड धुनी आहे. ही धुनी एक दैवदुर्लभ देणगी आहे. आजही ती धुनी दर सोमवारी सकाळी सुमारे तासाभरासाठी प्रकट होते. त्या अग्निरूपाने साक्षात श्री दत्तप्रभूच तिथे प्रकटतात. कमंडलू कुंडस्थानी असलेले साधू सुमारे पाच सहा मण काष्ट पिंपळाची लाकडे समर्पित करतात आणि एका विशिष्ट क्षणी आपल्या डोळ्याचे पात लवण्याच्या आतच श्री दत्तात्रेय निर्मित स्वयंभू अग्निनारायणाची दोन पुरुष उंचीची ज्वाला प्रकटते. श्रद्धावान भक्तास त्यामध्ये साक्षात दत्तप्रभूंचे दर्शन होते. नंतर येथील भस्म प्रसाद म्हणून भाविकांना दिले जाते. या अनुपम दर्शनाचा लाभ घ्यायचा असल्यास रविवारी मध्यरात्रीच पर्वतारोहणास आरंभ करावा लागतो.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती.